नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आजचा व्हिडिओ असा आहे की गुढीपाडवा जवळ येत आहे. तर मग गुढीपाडव्याला बरेच जण काय करतात की सोनं खरेदी करतात किंवा चांदीची वस्तू घेतात. ज्यांना जसं जमतं किंवा ज्यांची जशी परिस्थिती आहे तशा वस्तू मग खरेदी करतात. तर मग काय करायचे, जे स्वामींचे नवीन सेवेकरी आहेत त्यांना गुढीपाडवा हा दिवस खूप चांगला आहे. जर त्यांना प्रकट दिनाच्या दिवशी जमत नसेल काही वस्तू घरी आणण्यासाठी स्वामींच्या, आणि जे नवीन सेवेकरी आहेत तर त्यांनी गुढीपाडव्याला मराठी नवीन वर्ष आणि मग गुढीपाडवा हा हा दिवस पण खूप चांगला आहे की ज्या स्वामींच्या सेवा करण्यासाठी मग ज्या स्वामींच्या वस्तू लागणार आहेत त्या घरी आणायच्या आहेत. तर मग त्या कोणकोणत्या वस्तू आहेत तर ते आज जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय करायचे तुम्हाला सगळ्यात अगोदर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडवा जेवढ्या उत्साहात साजरा केला जातो त्याचप्रमाणे मग स्वामींचा प्रकट दिवस तर सगळ्यांना माहितीच आहे, दहा एप्रिलला आहे. म्हणजे गुढीपाडवा झाल्या दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला गुढीपाडवा आहे. तर मग त्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या बऱ्याच वस्तू घरी घेऊन यायचे जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी. आणि जे जे अगोदरच सेवेकरी आहेत स्वामींचे त्यांच्याकडे जर स्वामींच्या वस्तू असतील किंवा जर काही जरी नसतील वस्तू तरी मग त्यांनी मग त्या दिवशी आणू शकता किंवा प्रकट दिनाच्या दिवशी पण तुम्ही त्या वस्तू आणू शकता. तर मग काय करायचे की जर तुमच्या घराजवळ किंवा जवळपास मंदिर किंवा मठ वगैरे असेल तर त्यावेळेस तुम्हाला तिथं स्वामींचा फोटो म्हणा किंवा स्वामींची मूर्ती म्हणा हे तुम्हाला सहज भेटन. मग तुम्ही तिथे जाऊन मग स्वामींची मूर्ती आणायची किंवा फोटो घेऊन यायचे तुमच्या इच्छेनुसार. पण नवीन से सेवा चालू करायची असेल तर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ह्या दोन वस्तूंपैकी एखादी वस्तू पाहिजेच तुम्हाला सेवा करण्यासाठी. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजे की जे स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृत ही जी पोथी आहे ना ती पोथी घेऊन यायचे. ती पोथीच का, कारण त्यामध्ये स्वामींचं पूर्ण सारांश लिहिलेला आहे. त्यामुळं एकवीस अध्याय असतात, एक ते एकवीस. मग ते पुस्तक आणल्यानंतर तुम्हाला दररोज तीन अध्याय वाचन करायचे आहेत. जर तुम्हाला तीन अध्याय वाचन करणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक अध्याय पण दररोज वाचन करू शकता. आणि मग तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींची जपमाळ. जपमाळ तर हे बऱ्याच जणांकडे असते किंवा जे जुने सेवेकरी आहेत त्यांच्याकडे जर ज्यावेळेस त्यांनी स्वामींची मूर्ती किंवा फोटो घेतला असेल त्यावेळेस जर त्यांना नसेल भेटली तर ते आत्ता पण मग ही वस्तू खरेदी, ज्या ज्या स्वामींच्या वस्तू आहेत त्या त्या गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करू शकतात.
तर मग तिसरी गोष्ट म्हणजे जपमाळ. जपमाळ आणल्यानंतर मग काय करायचे तुम्हाला, स्वच्छ दुधाने आणि पाण्याने धुवून, म्हणजे कोणती पण स्वामींची मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा, एखादं नवीन देवघरातील कोणती पण स्थापना करायची असेल तर छान असं दुधाने किंवा पाण्याने स्वच्छ, फोटो असेल तर पाण्यानं पुसून घ्यायचं आहे स्वच्छ. आणि स्वामींची जर मूर्ती असेल तर पंचामृत बनवून मग त्याच्याने अभिषेक करायचा आहे. आणि छान असं हिना अत्तर लावून स्वामींना जे अष्टीगंध आवडतं केशरचं ते अष्टीगंध लावून एकदम साध्या पद्धतीने तुम्ही पूजा केली तरी मग चालेल. आणि मग जी जपमाळ तुम्ही आण आणणार आहात तर त्याचा जप पण आहे ना दररोज तुम्हाला एक एक जपमाळ केलात तरी चालेल. कारण नवीन सेवा चालू केल्यानंतर बऱ्याच गोष्टी नवीन सेवेकरांना माहिती नसतात. त्यामुळं हळूहळू तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात ना, तुम्हाला स्वामींच्या काय सेवा करायच्या, कोणत्या करायच्या, कोणती सेवा केल्याने काय होतं, स्वामींचा संकल्प कसा करायचा, स्वामींपुढं संकल्प केलेला कसा सोडायचा, तारक मंत्राचे अनुष्ठान किती करायचे, अनुष्ठान म्हणजे काय, ह्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना, तर जे नवीन सेवेकरी असल्यावर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर त्यांना चांगले चांगले अनुभव आल्यानंतर ते स्वतःहून अजून सेवा स्वामींची सेवा करण्यासाठी तयार होते. ही झाली तिसरी गोष्ट. आणि चौथी गोष्ट म्हणजे की स्वामींच्या पादुका जर जुन्या सेवेकऱ्यांकडे जर नसतील तर ते पाडव्याच्या दिवशी आणू शकता. आणि जे नवीन सेवेकरी आहेत तर त्यांच्याकडे स्वामींच्या काहीच वस्तू नसल्यावर मग स्वामींच्या पादुका पण नसतीलच. तर मग तुम्हाला जर ह्या गोष्टी भेटल्या तर तुम्ही स्वामींच्या पादुका पण आवर्जून घेऊन या. जर काहीच नाही भेटलं तुम्हाला तर तुम्ही फक्त स्वामींचा एक फोटो किंवा मूर्ती आणि पण श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी तुम्हाला आणणं गरजेचंच आहे. किंवा स्वामींची सेवा करायची असेल तर सगळ्यात पहिलं स्वामी नामाचा जप करण्यासाठी जपमाळ पाहिजे आणि स्वामी चरित्र सारामृत याचा दररोज एक किंवा तीन अध्याय वाचन करणे, त्यामुळे स्वामींची सेवा पूर्ण होते. मग ह्या एवढ्या गोष्टी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी घेऊन या. म्हणजे कसं प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला पाहिजे तशी पूजा करता येते, स्वामींना नैवेद्य बनवता येतं स्वामींच्या आवडीचं, छान अशी स्वामींची सेवा करता येईल तुम्हाला. त्यामुळे मग गुढीपाडव्याला तुम्ही ह्या वस्तू आवर्जून घेऊन या घरी. किंवा स्वामी सेवा केल्यानंतर तुम्हाला एवढे चांगले अनुभव येतील की तुमच्या सगळ्यात सगळ्या ज्या आत्तापर्यंत कोणत्या इच्छा पूर्ण झाल्या नसतील त्या त्यासुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होतात. म्हणजे असे म्हणतात ना की स्वामी की अशक्य ही शक्य करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्यामुळे स्वामींच्या दरबारात आल्यानंतर ना कधीच कोणी असं रिकामा जात नाही की सगळ्या गोष्टी त्यांच्या पूर्ण होतात आणि सगळा चांगला मार्ग मिळतो. त्यामुळे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन सेवेकऱ्यांनी जर सेवा करायची असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या ह्या वस्तू आवर्जून घेऊन या आणि स्वामी सेवेला लागा.
तर मग कोणी कोणी एकवीस दिवसाची स्वामी सेवा चालू केली असन, अकरा दिवसाची, सात दिवसाची. आता बऱ्याच जणांना सात दिवसाची जमले नसेल तर त्यांनी तीन दिवसाची पण सेवा चालू केली असेल, तर कमेंटवर नक्की सांगा. आणि मग ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींच्या ह्या सगळ्या सेवा तुम्ही आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.